आंबेगाव तालुक्यातील काठापूर बुद्रुक पारंपरिक पद्धतीने शिवजयंतीचा सोहळा संपन्न झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे वाजत गाजत पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शिवसह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शिवजयंती उत्सव महाराष्ट्रात मोठ्या धूमधडाक्यात साजरा होत असताना काठापूर बुद्रुक येथे शिवसह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीने शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. किल्ले शिवनेरी ते काठापूर बुद्रुक शिवज्योत यात्रा काढण्यात आली. यामध्ये मयूर जाधव, समीर करंडे, ऋषी शेटे, संदीप जाधव, ओंकार वायाळ, सागर करंजखेले, निशांत करंडे, आकाश थोरात, ओंकार करंडे, अमोल करंडे यांसह तरुण सहभागी झाले होते. काठापूर बुद्रुक येथे शिवज्योतीचे आगमन झाल्यावर गावातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. जिल्हा परिषद शाळा काठापूर बुद्रुकचे विद्यार्थी व ग्रामस्थ सहभागी झाले होते. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन सरपंच अशोक करंडे, उपसरपंच विशाल करंडे, चेअरमन कुंडलिक जोरी, संतोष करंडे, राहुल बुरके, शिवसह्याद्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष हनुमंत थोरात, उपाध्यक्ष योगेश करंडे, संपत करंडे, मुख्याध्यापक नंदकुमार चासकर, हेमंत करंडे, संजय करंडे, मंगेश करंडे, पुरुषोत्तम जोरी, रमेश खुडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक दत्तात्रय वाव्हळ, सुरेश भागवत, दिनेश तुळे, निलिमा वळसे हे सहभागी झाले होते. याप्रसंगी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर वेगवेगळ्या प्रसंगानुरूप भाषणे केली. गेली अकरा वर्षे शिवसह्याद्री प्रतिष्ठान यांच्या वतीने शिवजयंती उत्सव काठापूर बुद्रुकमध्ये उत्साहात साजरा करण्यात येत आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.